गेल्या वर्षभरापासून Hingoli जिल्ह्यातील शेतकरी अनेक संकटांचा सामना करतोय. कधी ओल्या दुष्काळाचा सामना त्याला करावा लागतोय तर कधी कोरड्या दुष्काळाचा. मध्यंतरी शासनाने दुष्काळी अनुदान जाहीर केलं, परंतु अद्यापपर्यंत एकाही शेतकऱ्याच्या खात्यावर पैसे आलेले नाहीयेत. त्यामुळे शेतकरी वर्ग आर्थिक संकटात सापडला असून रबी हंगामात पेरणी कशी करायची हा प्रश्न शेतकऱ्यांसमोर उभा राहिलाय. त्यामुळे संतप्त शेतकऱ्याने थेट मोबाईल टॉवरवर चढून शोले स्टाईल आंदोलन केलंय. जोपर्यंत ठोस आश्वासन मिळत नाही तोपर्यंत खाली न उतरण्याचा इशारा यावेळी शेतकऱ्याकडून शासनाला देण्यात आलाय.
Hingoli जिल्ह्यामध्ये यावर्षी गंभीर स्वरूपाचा दुष्काळ पडला. दुष्काळ पडल्याच्या नंतर शास राज्य शासनाने चाळीस तालुक्याव्यतिरिक्त Hingoli जिल्हा हा दुष्काळ घोषित केला. मात्र Hingoli जिल्हा दुष्काळ घोषित केल्याच्या नंतर त्या ठिकाणी एकशे सदुसष्ट कोटी रुपये जिल्ह्यासाठी मंजूर करणार करण्यात आले. यावर्षी Hingoli जिल्ह्यामध्ये एक तर पाण्याची टंचाई व शेती पिका म्हणजे शेती पेरण्यासाठी सुद्धा आमच्याकडे आज पैसे नाहीत. त्यामुळं दुर्दैवानं आम्हाला टावरवर चढावं लागलं. खऱ्या अर्थानं राज्य सरकारची कीव येते की राज्य सरकार जर शेतकऱ्यांना जीव देण्या इतकं मजबूर करत असेल तर या घटनेचा आम्ही निषेध करतो आणि सरकारला सांगतो, आमचे जीव गेले तरी हरकत नाही, पण जोपर्यंत आमच्या शेतकऱ्यांचं हक्काचं अनुदान व जोपर्यंत शेतकऱ्यांच्या खताबियासाठी पैसे मिळणार नाहीत तोपर्यंत आम्ही शांत बसणार नाही, आमचं आंदोलन थांबवणार नाही.